फक्त जे टेक्निकल फीचर्स आहे की कुठं कुठं आम्ही काय काय करतोय, त्याच्यामध्ये आपले काही विषय असतील, आपले काय आपल्या तर एक आपले जे सुसंवाद घडवायचा या हिशोबाने आपण मीटिंग आयोजित केलेली आहे.
साहेब, आम्हाला ही जी इथं सॅमसोनाईट कंपनी, तिकडे पॉप्युलर कंपनी, तिथपर्यंत आम्हाला मध्ये मोकळं ठेवा.
तिथपर्यंत तुमचे कॉलमचा फ्लायओव्हर पाहिजे.
हा.
दोनच मिनिट.
नाही, ऐका साहेब, 25 मीटरचा जो दिला आहे ना, त्याच्यामध्ये मोठ्यातली मोठी गाडी टर्न होते आणि ह्या आम्ही तुम्हाला ऐका, ऐका.
अहो साहेब, त्यासाठी साहेब ऐका, नाही, एक दोन मिनिटं ऐका, आमचं ऐकून घ्या तुम्ही. दोन वेळा ज्या गाड्या सगळं ट्रॅफिक बंद करावं लागेल तेव्हा तुमचा एक कंटेनर पास होईल.
असं नाही होणार. असं नाही ऐका ऐका साहेब, जरा शांततेने आपण चर्चा करू.
मग ते करत बसायचं का आम्ही तिथं?
आपण त्यासाठीच बसलो. ऐका.
मग तुम्ही आमचं ऐकून घ्या ना. हा. अहो, तुम्ही एसी मध्ये ते तिथं बसून प्लॅन करता. बरं, मला सांगा, तिकडे सर्व्हिस रोड केला, या साईडचा सर्व्हिस रोड कुणी खाल्ला? कुठे गेला सर्व्हिस रोड? जर त्या बिको कंपनीपासून हे सर्व्हिस रोड, मग इकडे का बरं? इथं कंपनी आहे म्हणून का? का बरं सर्व्हिस रोड नाही केला तुम्ही? नाही नाही, 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं. अरे 2 मिनिट थांबा ना तुम्ही. नाही नाही, काय 2 मिनिट शांत राहा. हा, सर्व्हिस रोड, सर्व्हिस रोड कुठे गेला मला सांगा फक्त. सर्व्हिस रोडचे पैसे कुठे गेले?
एक मिनिट साहेब, हे 2006 मध्ये तो तुमचा
अहो, मग अधिकारी बदलला म्हणजे सगळंच बदललं.
अहो, आम्हाला काय
हे बघा, मी त्या खुर्चीशी बांधतोय, तुम्ही त्या खुर्चीवर आहे, तुम्ही खुर्चीवर आहे.
ऐका ना, अजेंडा आपला हा नाहीये.
दादा, हे खुर्चीवर आहे. अहो, भ्रष्टाचार करताय. हा.
तुम्ही 3 महिन्यापासून मी तुम्हाला काय म्हणलं का, पहिली मिटिंग घ्या, नंतर काम चालू.
हो.
तुम्ही पहिली गोष्ट नागपूरला ते मिटिंग घेतली, त्याच्या पुढे काहीच बोलले नाही तुम्ही, काहीच केलं नाही. आपण बा तुम्हाला सुद्धा इथं तुम्ही काय बाहेरचे नाही. तुम्हाला या ठिकाणी सिन्नर फाट्यावर तुम्ही तेच केलं. जेव्हा त्या लोकांनी काम बंद केलं, सगळं केलं, तेव्हा तुम्ही ते वाढवलं. आम्हाला ते काम काही बंद करायचं नाही, परंतु 25 मीटर आम्हाला चालणार नाही. आम्हाला फ्लोअर तो चांगल्या पद्धतीनं जसं विलुली बशीचं झालं.
तसं नकोय आम्हाला.
तो पण उपयोग नाही ना.
काहीच उपयोग नाही त्याचा.
काही आपल्या
बरोबर, काही उपयोग होतोय का? किंवा तुम्ही जर त्याचा पुढचा प्रकार पाहिला तर तुम्ही शिर्डी रोडला पांगरीला त्या लोकांनी करूच नाही दिला तर तो आजही बंद आहे.
बरोबर आहे.
म्हणजे नुसता रस्ता बाजून सर्व्हिस रोडून लोक जातात. तर माझं मत असं आहे की तुम्ही यांच्या भावना लक्षात घेऊन ते काम थोडं थांबवून ते कळवून त्याच्यात काय मॉडिफिकेशन करता येईल ते करा. बाकी जास्त उगाच वाद करण्यात काही
नाही साहेब, काय होतं, यांच्याशी भांडावं का लागतं साहेब? मला सांगा, वाडीवर ते तिकडे पुढे रायगड नगरपर्यंत जो रोड आहे, एक वरती आहे, एक खाली आहे. मला सांगा, तिथं WB एकदम फिक्स पाहिजे, म्हणजे गाडी तिकडनं जर आली तर ती तिथं ब्रेक झाली पाहिजे. तिथं वायर रोप लावून ठेवलाय. अहो, गाडी तिकडनं आली का ती पलटी होते ना. तुमच्यामुळे हजारो लोक मेले इथं. दादा, हे ना, हे प्लॅनिंग करता, हे सगळं एसीत बसून करता.
ऐका, सिन्नर फाट्यावर जे आहे 30-30 मीटर, 60 मीटरचे दोन पेअर्स आपल्याला
चालतील ना.
हा, चालते.
आम्ही ते कालच सांगितलं त्यांना.
पत्र दिलं ना आम्ही.
अहो, पत्र दिलं ना, आमदार साहेबांनी दिलं ना तालुक्याच्या वतीनं.
सिन्नर कॉलम कॉलम टाकू. नाही तर
हे बघा, तुमचे तुमचे रस्ते आमच्या विकासाच्या आड येतील. इथे MIDC आज 100 कारखाने, अजून 200 कारखाने येतील. मग तेव्हा काय करायचं? ते रस्ते तोडत फोडत बसायचं.
तेच चालू आहे ना, नाशिक ते मुंबई रोज काम चालू आहे.
हा, सांगा.
साहेबी आहे, खासदार साहेबी आहे, माननीय आमदार साहेबी आहे, दोघांचे एक रिप्रेझेंटेशन आपण घेऊ आणि माननीय गडकरी साहेबांकडे हा तो रिप्रेझेंटेशन हे करू आम्ही, त्याला पुटअप करतो. जे जे आपली डिमांड आहे की इथे याच्याऐवजी एक्स पाहिजे बा, जे तुमचं डिमांड आहे ते स्पेसिफिक येऊ द्या की बाबा म्हणजे याच्याऐवजी हा नको, हा असा पाहिजे बा.
तोपर्यंत आम्ही काम करू देणार नाही.
नाही, आम्ही नाही, तुम्हीच काम बंद करा.
तुम्ही आता काम बंद.
आम्ही काय
हा.
काम बंद करा तुम्ही.
RMC च्या गाड्या टाकल्या.
काम बंद ठेवा तोपर्यंत, काम बंद ठेवा. एक तर तुम्ही आहे ना, इकडे बा साहेब, एक माझी स्पेशल तुमच्या विभागाबाबत आहे ना तक्रार आहे. तुमचे ऑफिसर आहे ना, ते AC मध्ये बसून आमच्या गावाचं प्लॅनिंग करता का? इथं कोणी प्लॅनिंग केलं 25 मीटरचं 80 फुटामध्ये? अहो, कंटेनर आमचे ते 60-60 फुटाचे कंटेनर आहे, कसे वळतील ते?
जनरली MIDCच्या याच्यामध्ये एरियामध्ये वगैरे राहतात हे.
अहो साहेब, पण इथं, अहो साहेब, इथं कारखाने तुम्हाला माहित नाही, अख्ख्या जगभरातून कारखाने आहे इथं.
हा, ते करू आपण.
तुम्ही दोन्ही पत्र घ्या.
ऐकून घेतो.
तोपर्यंत काम बंद ठेवा.
बंद ठेवा, विषय संपून.
आणि साहेब, मला हा सर्व्हिस रोड पण पाहिजे इकडचा.
2 मिनिटं,
बोला.
2 मिनिटं.
दादा, सर्व्हिस रोड घेणार आहे आपण. सर्व्हिस रोड पूर्ण सर्व्हिस रोड काय विषय नाही आता.
एक 2 मिनिटं साहेब. माझं काय म्हणणं आहे, दादांचं पत्र घ्या, माझं पत्र घ्या, तुम्ही वर तुम्ही पाठवा आम्हाला
स्थानिकाचं स्थानिकाचे.
नाही, नाही, आपण पत्र आपण पत्र घ्यायचं म्हणजे यांचं जोडायचं,
नाही, नाही, आपलं पत्र ते सोपं.
हो, बस.
यांचं निवेदन आपण आपल्या पत्रात जोडायचं, यांच्याकडे पाठवायचं. तोपर्यंत काम बंद ठेवायचं. जेव्हा होईल तेव्हा असं होईल, त्याचं पांघरीसारखं बंद राहील.
आता आता जो सर्व्हिस रोड आहे तो VTC पासून तो क्लिअर झाला पाहिजे सर्व्हिस रोड. हे कंपन्या मोठ्या मोठ्या दादा या साईडला आहे, हे लोक त्यांच्याकडून पैसे घेऊन सर्व्हिस रोडच खाऊन टाकला डायरेक्ट. सर्व्हिस रोड गेला कुठं? आणि आम्ही पेपरला सगळीकडे पाहतो सर्व्हिस रोड VTC पासून घोटीपर्यंत. अरे कुठे सर्व्हिस रोड?
सर्व्हिस रोड राहील ना?
सर्व्हिस रोड, सर्व्हिस रोड असं आहे. ह्याचे काही निर्णय आम्हाला लगेच, आम्हाला वरिष्ठ अधिकारी
तो बंद बंद ठेवा ना, बंद ठेवा ना.
बंद बंद ठेवा तोपर्यंत.
खासदार आहे, या विभागाचे आमदार आहे, त्यांनी सांगितलं तुम्हाला ते काम करावं लागेल.
आणि
तुम्ही काम तोपर्यंत चालू करा, तुम्ही तुमचा प्रपोजल फाईल पाठवा वरती, आम्ही स्वतः हे करतो.
म्हणजे इथं अपघात झाल्यावर घोटीवरून अँब्युलन्स येईल असं करू नका.
ते नवीन ॲम्ब्युलन्ससाठी आम्ही प्रस्ताव पाठवतो.
तोपर्यंत काम बंद.
तोपर्यंत काम बंद.
काम बंद ना.
आता याच्यामध्ये जे सध्या अबेटमेंटचं काम सुरू आहे ते तसंच जे आता सध्या सुरू आहे आता प्रॅक्टिकली तेवढं होऊन जाऊ द्या.
नाही नाही, ते
खालचं मी वर नाही म्हणतोय, खालचं जे फाउंडेशन सुरू आहे.
तुम्ही एक करा, तुम्ही सगळं बदलाल ना, तुम्ही सगळं बदलून द्या.
तो सर, तो अबेटमेंट आहे सर, ऐका.
आहे ते बुजवून टाका.
एक मिनिट ऐका. सर, एक मिनिट ऐका. तो अबेटमेंट राहणार, अबेटमेंट तर चेंज नाही होणार. अबेटमेंटच्या नंतरची स्पॅनिंग चेंज होईल ना.
नाही करणार आम्ही. एक बाजू त्याची जेवढी आहे तेवढी करून करून टाकू आम्ही.
आम्ही सर, कसं आहे, हा अबेटमेंट राहील, हा मध्ये एक स्पॅन राहील आणि मग परत एक स्पॅन राहील.
पुढचं जे आहे ते करणार नाही आम्ही.
हा जो पार्ट आहे हा तर तसाच राहणार आहे, हा काही चेंज नाही होणार आहे. उलट याचा लोड म्हणजे हा 30 मीटरचा लोड तसाच राहणार आहे. फक्त इथे आपण अबेटमेंटच्या ऐवजी आपण पियर मागतोय, एवढंच एक झालं, कॉलम मागतोय. तर हा जो पोर्शन आहे हा राहू.
हा, नाही, ठीक आहे, ठीक आहे.
तिन्ही दिलं नाही, तीन कॉलम दिलं.
एक सिंपल सांगतो सर, एक सिंपल सांगतो. अजून एक, हा तुम्हाला दोन स्पॅन पाहिजे 30 मीटरचे, बरोबर? असं करा की हे 30 मीटर, हा 30 मीटर झाला, हा मध्ये कॉलम राहील आणि इकडे अबेटमेंट सारखी वॉल राहते. म्हणजे ही वॉल जी आता बनत आहे ती तशीच बनेल. हा फक्त एक चेंज होणार आहे आणि इथलं जे आम्ही आहे हे इकडे शिफ्ट होणार आहे.
तुम्ही रोज घोटीला जाताना बघताना घोटीला जी उभी केलेली भिंत, अहो साहेब, जी भिंत घोटीला उभी केली ना, ती
नाही बघत ना. आम्हाला ते कळतच नाही साहेब.
तशीच बनल.
भिंत आपण आता करतोय, बाकी भिंत सोडून देतोय आपण.
एक भिंत बांधा.
सध्या ही एक भिंत जी सुरू आहे बा, त्याच्यामध्ये लॉस होणार काही
नाही.
नाही, नाही, नाही,
नाही, नाही, नाही, फक्त हीच, फक्त हीच.
ही आता पूर्ण करू मला. नाही, नाही, नंतर नंतर आता साहेब बदल
ही पण भिंत राहील, पण
साहेब, दोन कंटेनर एकाच याच्यामधून कसे जातील इथे?
40 मध्ये आरामात जातात, 40 मध्ये आरामात जातील.
नाही, होतच नाही, शक्यच नाही.
तुम्ही आता बदल करू नका.
30-30 मीटरचे दोन करा बस, आम्हाला बाकी माहित नाही.
आता याचं काम करून घ्या, याचं काम बंद करा.
हे नसेल बंद.
हा, याचं बंद करा.
जे ऍक्सिडेंट होता ना, त्या लोकांना काय भरपाई देतली? यांची सिस्टम मध्ये काम नसलं तर यांनी भरपाई द्यावा.
आपण हे
ठीक आहे, ऐका ना, आता तुमचे जे काही सिक्युरिटी जे आहे, अरेंजमेंट जे आहे तुम्हाला करायचं.
ते आम्ही ते अजून वाढवू, आम्ही अजून वाढवू.
ते नॉर्म्स
वाढवू आणि ऍक्सिडेंट झाले साहेब.
वाढवा.